नमस्कार, तुम्ही पाहत आहात Sangola Updates आणि आजची सर्वात मोठी बातमी, निवडणुकीच्या तोंडावर सांगोला तालुक्यातील मोठा राजकीय भूकंप. पोलिसांनी एका डोंगराळ आणि गुप्त ठिकाणी सुरू असलेल्या अलिशान जुगार क्लबवर धाड टाकून तब्बल 1 कोटीपेक्षा जास्त रकमेचा मुद्देमाल जप्त करून 33 लोकांना अटक करण्यात आली आहे. पण या अड्ड्यामागे नेमका कुणाचा हात आहे? ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. कोळे गावाजवळील दुर्गम डोंगराळ भागात हा जुगार अड्डा मोठ्या शिताफीने चालवला जात होता. जुगार खेळणाऱ्या 33 हाय प्रोफाईल लोकांना पोलिसांनी रंगेहात पकडले आहे. घटनास्थळी 11 महागड्या गाड्या, 4 चाकी आणि 14 दुचाकी गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. या गाड्यांवरून हा अड्डा चालवणाऱ्याची आर्थिक क्षमता. निवडणुकीच्या तोंडावर सुरू असलेल्या या पॉलिटिकल क्राईम कनेक्शन पोलीस कोणाला अटक करतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे. तुम्हाला काय वाटते, या जुगार अड्ड्यामागे नेमका कोणाचा राजकीय लपलेला असेल? मत तुमचं खालील कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि या ब्रेकिंग बातमीचे पुढील अपडेट जाणून घेण्यास सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.